बिग बॉस मराठीच्या घरात दररोज नवा ड्रामा सुरू असतो. महिन्याभरातच निक्कीने ए टीमला रामराम केलेला आहे. भाऊच्या धक्क्यावर ए टीमला ट्रॉफी उचलून न देण्याचं ओपन चॅलेंज देखील निक्कीनं दिलेलं आहे. बिग बॉस मराठीच्या घरात चक्रव्यूहात अडकल्यानंतर निक्कीचा जो खेळ आहे तो बदललेला आहे. टीम ए मधल्या सदस्यांसोबत निक्की आज वाद घालताना आज आपल्याला दिसणार आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये निक्की, वैभव आणि जान्हवीमध्ये झालेला राडा पाहायला मिळतोय. निक्की म्हणते, बिग बॉस मराठीच्या घराची मी महाराणी आहे. त्यावर जान्हवी म्हणते, तू नोकराणी पण होऊ शकत नाही. त्यावर निक्की वैभवला म्हणते, कॅप्टन तरी तुम्ही होऊ शकता का? निक्कीला उत्तर देत वैभव म्हणतो, नासके बास्कर. त्यावर निक्की त्याला बच्चू म्हणते. पुढे वैभव निक्कीला म्हणतो, तोंड दिलंय म्हणून काही बोलू नको, तुझी मस्ती जिरवली नाही ना तर बघ. बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्यांची बदललेली रूपं पाहताना प्रेक्षकांना खूपच मजा येत आहे, तर दुसरीकडे सदस्यांना बंधनात अडकलेलं पाहणं देखील मनोरंजक ठरत आहे. आता आजच्या भागात नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पाहावा लागेल.